समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
शेती करण्यासाठी सगळ्याच गोष्टीचा खर्च वाढून गेलेला आहे. त्यात रासायनिक खतं असेल किंवा मशागत करण्यासाठी डिझेल, ट्रॅक्टर याचा सर्वांगीण एकंदरीत विचार केला तर ते सर्वच खर्च वाढलेला आहे. त्याच्यानंतर प्लांटो कृषी तंत्र त्या त्या वापरण्याचा आम्ही गेल्या वर्षीपासून निर्णय घेतला. 3 एकर गेल्या वर्षी आम्ही कांद्याचा एक प्रयोग करून बघितला प्लांटोचा. इथून मागं ज्यावेळेस आम्ही कांदा करायचो तर 120 क्विंटल साधारण एकरी उत्पन्न मिळायचं, पण ते जवळपास गेल्या वर्षी वातावरण व्यवस्थित नसताना प्लांटो कृषी तंत्र वापरल्यामुळं साधारण 160 क्विंटलपर्यंत एकरी उत्पन्न आम्हाला मिळायला लागलं. त्यामध्ये माझा सरासरी एकरी 40 क्विंटल उत्पन्न वाढलेलं. सरासरी कांदा आमचा 4 महिने टिकायचा इथून मागं आमचा, परंतु प्लांटो कृषी तंत्र वापरल्यानंतर जवळपास तो 7-8 महिन्यापर्यंत कांदा टिकला आणि शेवटपर्यंत कांदा व्यवस्थितच राहिला, म्हणजे त्याच्यात कुठे सडगाण झाली नाही. आणि कांदा चाळीत टिकल्यामुळं त्याच्यात मला गेल्या वर्षी 3000 रुपये सरासरी भाव मिळाला. 3 एकरात गेल्या वर्षी कांदा केलेला, त्याच्यात मला वाढीव उत्पन्न 120 क्विंटल मिळालं. त्याच्यात मला प्लांटोमुळे जवळपास 3,60,000 जास्त उत्पन्न मिळालं. त्यामुळे ह्या वर्षी देखील मी साधारण 3.5 एकरात कांदा केलेला आहे. त्याच्यात सुरुवातीपासून बेसलला प्लांटो वापरले, प्लांटो दाणेदार पहिल्या फवारणीला प्लांटो मायक्रो वापरले, दुसऱ्या फवारणीला ऑर्नेट वापरलं आणि तिसऱ्या फवारणीला पिस्टीम वापरलं. कांदा माझा साधारण 3.5 महिन्याचा झालेला आहे. 4 महिन्याचं कांद्याचं पीक असतं, पण आज एक अशी परिस्थिती दिसती, आज पण मी कांदा काढणी करू शकतो बा, म्हणजे जेणेकरून माझे 15 दिवस वाचलेले आहेत, त्याच्यात माझा कांदा व्यवस्थापनाचा खर्च आहे तो वाचलेला आहे. सुरुवातीला कांदा मार्केटला घेऊन गेल्यामुळं त्यात वजनात घट होत नाही. त्याच्यानंतर कांद्याला सुरुवातीला भाव पण मिळतो. त्यामुळे ह्यावर्षी देखील मी साधारण 3.5 एकरात कांदा केलेला आहे. ह्यावर्षी मी पूर्ण सुरुवातीपासून प्लांटो कृषी तंत्र वापरतोय. आज मला 160 ते 65 पर्यंत जाणार आहे. एकरी 45 क्विंटल कांदा वाढीव उत्पन्न मिळाल्यामुळं माझा साधारण 150 ते 175 क्विंटल कांदा उत्पादन वाढीव मिळणार आहे. प्लांटोचं कृषी तंत्र वापरल्यामुळे कांदा 40 जास्त दिवस टिकतो. हा माझा गेल्या वर्षीचा अनुभव असल्यामुळे यावर्षी देखील मी कांदा चाळीस हटवतोय. प्लांटो कृषी तंत्र वापरल्यामुळे साधारण एक 15,000 रुपये 3.5 एकराच्या प्लॉटला वाढीव खर्च झाला. त्याच्यात 2 फवारण्या माझ्या वाचलेल्या, त्याचा साधारण तेवढाच खर्च माझा वाचलेला.
तर मंडळी, श्रीयुत अक्षय देवकर यांना सरत्या उन्हाळी हंगामामध्ये याच 3.5 एकरांमध्ये पारंपरिक पद्धतीने 14 टन कांदा होणं अपेक्षित होतं. प्रत्यक्षात मात्र 18 टन कांदा झाला, म्हणजे त्यांना 4 टन कांदा जास्तीचा झाला आणि किमान 2000 रुपये क्विंटलप्रमाणे भाव मिळाला तरी देखील त्यांना किमान 4,80,000 रुपये जास्तीचं उत्पन्न होणं अपेक्षित आहे. तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.